आनंद निवास?
हो आई, शेवटी ते पण दुसरं घरच आहे माझं. काय आहे, माहेरी गणपती बसत नाही ना, म्हणून मग दरवर्षी आम्ही आनंद निवासलाच गणपती बसवतो. तर तुमची हरकत नसेल तर आपल्या गणपतीची स्थापना झाल्यानंतर मी तिथल्या गणपतीला जाऊ? आई, सजावट वगैरे सगळी आधीच करून ठेवली आहे आम्ही. तिथे फक्त बाप्पाची प्रतिष्ठापना करायची आहे बस.
तिथल्या गणपतीची प्रतिष्ठापना म्हणजे मग घरच्या गणपतीची सेवा कोण करणार?
मी मी येऊन जाऊन असेल नाही.
अगं असं येऊन जाऊन कसं, म्हणजे मला कळत नाहीये. तिथे आनंद निवास मध्ये माणसं आहेत ना कामाला, मग तुला जायची काय गरज आहे?
नाही पण म्हणजे
नाही पण वगैरे काही नाही. गणपतीच्या बाबतीत मी काही ऐकूनच घेणार नाही. अगं आपल्या घरचा गणपती फक्त दीड दिवसाचा असतो, त्यातून लग्न झाल्यावर हा पहिला गणपती आहे तुमचा, मग आपल्या घरचा.
मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नंदिनी मानिनीची परमिशन घेण्यासाठी आलेली असते आणि विक्रम मानिनीलाही सांगते की तुमची हरकत नसेल मी आनंद निवासमध्ये आपल्या गणपतीची प्रतिष्ठापना झाल्यानंतर जाऊ शकते का? म्हणजे काय आहे ना, दरवर्षी आम्ही घरामध्ये गणपती बसवत नाही म्हणून आनंद निवासमध्येच बसवतो आणि आई अगोदरच आम्ही सजावट वगैरे करून ठेवली आहे, फक्त बाप्पाची प्रतिष्ठापना करायची आहे असं नंदिनी म्हणते. त्यावेळी मानिनी म्हणते, अगं ठीक आहे, तिथल्या गणपतीची प्रतिष्ठापना करायची म्हटल्यानंतर इथल्या गणपतीची सजावट वगैरे कोण करणार? हा नंदिनी म्हणते, मी येऊन जाऊन असेल ना प्लीज. मग आता येऊन जाऊन असेल परंतु इथल्या गणपतीचं काय असं मानिनी म्हणते. कारण गणपतीच्या बाबतीत मी खरंच काही ऐकून घेणार नाही, कारण आपल्या घरचा गणपती फक्त दीड दिवसांचा असतो, त्यातून लग्न झाल्यानंतरचा हा पहिला गणपतीचा सण आहे आणि त्यातूनही तुला बाहेर जायचे म्हटल्यानंतर कमाल आहे हा नंदिनी. आता मला सांगा विक्रम, तुम्हाला हे पटतंय का हो? तेव्हा विक्रम स्पष्टपणे नकार देतो आणि म्हणतो आपल्याला सुद्धा हे काही पटत नाही बाबा. मग आता हे ऐकून तर नंदिनीला धक्का बसतो, कारण विक्रम आणि मानिनी या दोघांचीही परमिशन नसते आनंद निवासमध्ये गणपतीला जाण्याची. तेव्हा आता नंदिनी म्हणते, ठीक आहे आई बाबा, तुम्ही म्हणत नसाल तर मी नाही जाणार आनंद निवासमध्ये, पण काय आहे ना काय आहे ना दरवर्षी तिथल्या गणेशोत्सवामध्ये मीच सगळं काही करते आणि यावर्षी जर नाही गेले ना त्यांचा उत्साह अगदी मावळेल म्हणून मी तुम्हाला म्हणतीये. खरं तर आनंद निवास जेव्हा सुरू झालं ना तेव्हा गणपती वगैरे काही बसवत नव्हतो आपण तिथे, पण एक दिवस आनंद निवासमधल्या एका छोट्या मुलाने आनंद निवास बाहेर एक गणपतीची मिरवणूक बघितली आणि खूप वेळ तो त्या बाप्पाच्या मूर्तीकडे बघत होता आणि असं अचानक त्याला काय झालं कुणास ठाऊक, त्याने स्वतः स्वतःच्या हाताने बाप्पासाठी अगदी छान मूर्ती घडवली आणि माझ्याकडे घेऊन आला. मग मला म्हणाला, आनंद निवासमध्ये आपण बाप्पा कधी आणलाच नाही आणि म्हणून मीच घेऊन आलो, आपण बाप्पा बसूयात का? मग तेव्हापासून आनंद निवासमध्ये जे बाप्पा विराजमान झाले ते अगदी झालेच आणि त्यानंतर खरंच खूप चांगले बदल घडायला लागले आनंद निवासमध्ये आणि आनंद निवास खऱ्या अर्थाने आनंदी झालं. काय आहे ना, आनंद निवासमधल्या सगळ्या लोकांना असाच आनंद शोधावा लागतो सगळीकडे, कारण आपल्याकडे तशी फॅमिली नाहीये ना त्यांची, आणि त्यांची फॅमिली म्हणजे आम्हीच आहोत सगळे. आणि खरंच त्यांना ना माझी खूप सवय झाली आहे आणि गणेशोत्सवामध्ये तर आनंद निवासचा अगदी चेहरा मोहराच बदलून टाकतो आम्ही आणि सगळे अगदी खुश असतात आणि त्यांचा सुद्धा चेहरा बघितला ना तर आम्हाला सुद्धा अगदी छान वाटतं. माझे सगळे प्रॉब्लेम्स, टेन्शन सगळं काही विसरून जायला होतं अगदी. म्हणजे बाप्पाचा आशीर्वाद तर असतोच माझ्या पाठीशी नेहमी, परंतु आनंद निवासमधील सगळ्यांचे आशीर्वाद जेव्हा माझ्या पाठीशी पडतात तेव्हा नकळत माझे डोळे ना अक्षरशः पाणवतात, कारण त्यांच्या आशीर्वादामध्ये ना बाप्पाच्या स्पर्शाची जाणीव होते. अशा नंदिनी तेथे असणाऱ्या सगळ्या आठवणी विक्रम आणि मानिनीला सांगते व खूप इमोशनल झालेली असते. आणि मग म्हणते, आपण कसं आपली फॅमिली, आपली माणसं या सगळ्यांना अगदी घट्ट चिटकून असतो, त्यांच्यासाठी हक्काचा माणूस फक्त आणि फक्त मीच आहे. त्यामुळे आत्ताच्या गणेशोत्सवामध्ये जर मी गेले नाही तर खरंच त्यांचा उत्साह सुद्धा मावळू शकतो. आणि म्हणूनच मी विचारायला आले की यावेळी जर मी गेले तर चालेल का? तरीही विक्रम आणि मानिनीचे चेहरे मात्र पडलेले असतात. हे आता नंदिनीला कळून चुकलेलं असतं. ती म्हणते, ठीक आहे ठीक आहे, मी नाही जाणार असं म्हणून ती रूममधून बाहेर पडणार. तितक्यातच मानिनी म्हणते, अगं थांब, अगं निघालीच कुठे, मी जा असं म्हणाले का तुला? नाही ना. तेव्हा नंदिनी म्हणते, सॉरी आई, काही काम होतं का? तेव्हा मानिनी जरा रागातच विचारते, काय गं म्हणजे काम असेल तरच थांब म्हणते का मी? तेव्हा नंदिनी म्हणते, नाही हो आई, तसं नाही. त्यावेळी ती विचारते, काय झालंय आई, तुम्ही असं का बघताय माझ्याकडे रागात? मग आता तिलाच प्रश्न पडलेला असतो की नक्की काय झालंय आई बाबांना. तेव्हा ती अक्षरशः रडकुंडीला येते. तेव्हा आता विक्रम म्हणतो, कारण ती आजपासून तुझी आई नाहीये, समजलं, ती तुझी सासू आहे, ते सुद्धा मानिनी सासू. तेव्हा नंदिनी विचारते, म्हणजे? त्याचवेळी आता मानिनी म्हणते की इथून पुढे या घरातलं पानसुद्धा हलणार नाही असं मानिनी मोठ्यानेच म्हणते. तेव्हा नंदिनीला हे मानिनीचं रूप पाहून आता धक्काच बसतो, कारण मानिनी खूप चिडलेली असते. त्यानंतर मानिनी म्हणते, आनंद निवासला जाऊ का हे म्हणण्याची जी तू हिंमत केली आहेस, पण यापुढे काहीही बोलताना ना जरा विचार कर नंदिनी, असं ती रागातच जेव्हा म्हणते ना तेव्हा मात्र नंदिनी आता एकदमच शांत राहते आणि यापुढे तू फक्त आणि फक्त याच घरचा विचार करणार आहेस करणार आहेस असं दोन तीन वेळा म्हणते. मानिनीला हे असं ओरडून बोलणं काही जमतच नसतं, त्यामुळे विक्रम मोठ्याने हसतो आणि हात जोडून म्हणतो, ए बस कर बाई, आता बस कर, अगं तुझ्या सुनेचा चेहरा बघ अगोदर कसा झालाय तो, अगं आता रडेल ती रडेल ती असं म्हणून विक्रम पुन्हा मानिनीला जरा रिलॅक्स व्हायला सांगतो. तेव्हा मानिनी सुद्धा खूप मोठ्याने हसते. तेव्हा नंदिनी रडकुंडीला येते आणि म्हणते, आई तुम्ही ना. मग आता मानिनी म्हणते, अगं बाळा मी गंमत केली तुझी थोडी. तेव्हा मानिनी म्हणते, सॉरी बेटा सॉरी. मग आता मानिनी विचारते, मला सांग नंदिनी, तुला जर का अशी जुन्या काळातली खाष्ट सासू मिळाली असती तर तिने असंच केलं असतं ना तुझ्या बाबतीत? तेव्हा विक्रम म्हणतो, हो नक्कीच नक्कीच. त्यावेळी मानिनी म्हणते, तुला माहिती आहे ना गं नंदिनी, मी असं कधी करणार नाही, कारण मी तुझी सासू नाही आहे तर आई आहे, त्यामुळे तू बिनधास्तपणे ना आनंद निवासमध्ये जा आणि तिथल्या गणपतीची प्रतिष्ठापना कर. अगं इथलं काय गं, इथे आम्ही सगळे आहोतच ना, आता मी आणि काव्या सगळं काही मॅनेज करू, तू अगदी आनंदी चेहऱ्याने तिकडे जा. तेव्हा विक्रम म्हणतो, ती जाणारच आहे, अगदी आनंदाने बाप्पाची तिकडे आनंद निवासमध्ये प्रतिष्ठापना सुद्धा कर नंदिनी. विक्रम खूपच एक्साइट असतो आणि म्हणतो, मला तर असं झालंय ना कधी एकदा हा उद्याचा दिवस येईल, कारण छान छान अशा आरत्या कानावर पडणार, ती गणपती बाप्पाची गाणी, अरे वा वा असं म्हणून तो खूप खुश असतो. तर दुसरा दिवस उजाडतो, घरातील सगळ्यांची अगदी घरी बाप्पा येणार म्हणून लगबगच सुरू असते. मिथून तयार होऊन अगदी पाठ घेऊन, आमचा बाप्पा रेडी आहे का, पंधरा वीस मिनिटात आम्ही येतोय घ्यायला असं फोनवर म्हणत असतो. तेवढ्यातच नंदिनी तेथे येते आणि मिथूनला ज्यूस देते.
त्याचवेळी आता मानिनी पण तेथे येते आणि विक्रमवर ओरडत असते, हो तुमचं काय चाललंय, आम्ही सर्वजण तयार झालो आहोत आणि तुम्ही अजून खाली सुद्धा येत नाही, एवढं काय करताय तिकडे वर रूममध्ये? मग आता मिथून म्हणतो, वहिनी तंतन नका ना करू, आवरत असतील भाऊजी. त्याचवेळी मानिनी म्हणते, मुलींचा सगळा नखरा वगैरे करून झाला आणि मग यांना आवरण्यासाठी एवढा वेळ लागतो का मिथून भाऊजी? अहो दरवर्षीचा आहे की नाही, गणपती बाप्पा तर मुहूर्तावरच घरी यायला हवेत ना, आणि हे कळत कसं नाही यांना? तेव्हा मिथून म्हणतो, वहिनी आपण वेळेत आवरू नका ना टेन्शन घेऊ. मग मानिनी म्हणते, मिथून भाऊजी अहो बाहेर किती ट्रॅफिक लागतं, त्याने वेळ लागतो की नाही सांगा बरं, आणि त्यात अजून खाल्लेलं नाहीये यांनी, खाली आल्यानंतर लगेच म्हणतील मला खायला द्या अगोदर, खायला द्या अगोदर. तर मानिनी आता खूपच पॅनिक झालेली असते. ते पाहून नंदिनी म्हणते, आई अहो जरा शांत व्हा ना प्लीज, किती पॅनिक होताय, आणि मी बाबांच्या रूममध्ये ऑलरेडी नाश्ता पण ठेवला आहे आणि आता ना बाबा नाश्ता करूनच येतील खाली, डोंट वरी. मग आता मानिनी म्हणते, खरंच बाई तू आहे म्हणून आता तुम्ही दोघंच त्यांना बोलवा, नाही तर मी हात टेकले आता त्यांच्यासमोर. तेव्हा आता लगेचच विक्रम तेथे येतो आणि विचारतो, काय गं कोणासमोर हात टेकलेस तू? तेव्हा ती म्हणते, या जरा या या, अहो किती उशीर केलाय तुम्ही यायला आवरायला. तेव्हा तो म्हणतो, उशीर कुठे केला, वेळेवर आलोय अगं मी, अजून तुझ्या दोन्ही चिरंजीवांचा पत्ता नाही, बघ ते अगोदर कुठे गेले. मग मानिनी म्हणते, जीवा तयार होऊन बाहेर थांबलाय तुमच्यासाठी, समजलं का, गाडी सुद्धा काढली आहे त्याने. हा विक्रम म्हणतो, बापरे म्हणजे जीवाचं आवरून सुद्धा झालं, या पठ्ठ्याने तर काही सांगितलं सुद्धा नाही, मला तर असं वाटतंय बायकोने सगळी तयारी करून घेतली असेल. तेव्हा आता मिथून म्हणतो, दादा अहो फक्त त्याच्या बायकोने त्याला दम दिला नाही तर तुमच्या बायकोने सुद्धा तुम्हाला चांगलाच दम दिलाय, म्हणूनच दमली ती की चला गणपती आणायला. त्यांना आता गणपती बाप्पा मोरया म्हणायला सुद्धा वेळ भेटणार नाही की त्यांचा आवाज सुद्धा निघणार नाही, एवढी मगापासून तुमच्या नावाने बडबड सुरू आहे. मग आता विक्रम म्हणतो की चला चला. नंदिनी म्हणते सरबत घ्या ना, तेव्हा तुझ्या त्या उपम्यानेच माझं पोट भरलंय असं विक्रम म्हणतो. तेव्हा विक्रम आणि मिथून हे दोघेही निघालेले असताना पिहू ओरडतच तेथे येते आणि मामा मला सुद्धा यायचंय, मला का सोडून चाललात असं विचारतोय. तेव्हा आता लगेचच मिथून म्हणतो, तिकडे खूप गर्दी असते आणि गणपती आणायच्या नादात मी माझी आता गौरी विसरून येऊ का तिकडे? मग आता त्यानंतर श्रेयालाच लगेच मिथून घेऊन जातो आणि पिहूला घरीच ठेवतो. तेव्हा पिहू चिडते, त्यावरती मानिनी तिला समजावते की तू घरीच थांबाळा आणि आतमध्ये किचनमध्ये बघ तुझ्यासाठी दूध ठेवलंय, जा बरं आता, असं म्हणून ती आता पिहूला लगेचच किचनमध्ये जायला सांगते. तर मानिनी वैतागूनच म्हणते, सगळ्यांना असं का कळत नाही का आपापलं काम करायचं, सांगावं का लागतंय, असं म्हणून ती चिडचिड करू लागते. नंदिनी म्हणते, आई बास अहो किती चिडचिड करणार. नंदिनी मानिनीला जरा शांत बसायला सांगते आणि सरबत प्यायला सांगते. त्याच वेळी आता मानिनी म्हणते, अगं पण देवाचं कार्य आहे म्हटल्यानंतर असं यथासांग पार पडायला नको का नंदिनी? तेव्हा नंदिनी म्हणते, पडेल सगळं काही अगदी शांतपणे पार पडेल, तुम्ही का टेन्शन घेताय, आम्ही सगळे आहोत ना तुमच्या मदतीला. मग त्यानंतर मानिनीला आता पार्थची आठवण होते. ती विचारते, पार्थ अजून कसा नाही आला ग? त्यावेळी नंदिनी म्हणते, काल रात्रीपर्यंत इथे डेकोरेशन सुरू होतं ना, ते सुद्धा आम्हाला मदत करत होते, मग कसे येतील, झोपले असतील एखाद्या वेळी. तेव्हा मानिनी म्हणते, काही हरकत नाही. मानिनीला खूपच एक्साइटमेंट असते आणि ती त्याच एक्साइटमेंटमध्ये म्हणते की मला असं झालंय ना नंदिनी, कधी एकदा माझ्या सुनया बाप्पाला इथे घरी आणतील आणि बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करतील. तेव्हा नंदिनी हसूनच म्हणते, अरे बापरे आई केवढी एक्साइटमेंट आहे ही. तेव्हा मानिनी म्हणते, अगं लग्नानंतरचा तुमचा पहिला गणपती आहे ना या घरातला म्हणून, आणि तुम्ही दोघींनीही अगदी छान आराधना करावी बाप्पाची असं मला वाटतं, आणि तुमच्या ज्या काही इच्छा असतील ना त्या सगळ्या काही बाप्पाकडनं आता मागून घ्या हा. मग आता नंदिनी म्हणते, हो का, पण काय मागायचंय ना ते माझं ठरलंय आणि खास माझ्यासाठी नाही हा, इतर सुनांसाठी सुद्धा काय मागायचंय ना ते अगदी ठरवलंय मी. तेव्हा मानिनी विचारते, म्हणजे इतर सुनांसाठी तू मागणार आहेस आणि काय मागणार आहेस सांग बरं. तेव्हा नंदिनी म्हणते, सगळ्यांना तुमच्यासारखी सासू मिळू देत आणि तुमच्यासारखी सासू असेल ना तर घरात भांड्याला भांडं लागणारच नाही. तेव्हा मानिनी म्हणते, तुला सांगू का, सासू म्हणून ना मीच भाग्यवान आहे. मला ना तुमच्या दोघींसारख्या अगदी गोड सुना मिळाल्या, एक शांत आणि सुस्वभावी आणि दुसरी आहे ना ती अगदी टघी आहे, सगळ्यांना अशी पुरून उरणारी. पण खरं सांगू मी भाग्यवानच आहे, कारण तुम्हा दोघीसारख्या गोड मुलीच्या घरात जन्माला येतात ना ते आई वडील आणि आमच्यासारख्या सासवा, आम्ही तर एकदम लकी आहोत. कारण आता बघ ना ग नंदिनी, तुमच्या आयुष्यात इतकं काय काय घडून गेलंय, पण तुम्ही दोघीही अजिबात हरला नाही, प्रत्येक संकटाला अगदी भिडत गेलात आणि तू तर तुझ्या चेहऱ्यावरचं हसू कधी ढळूच दिलं नाही आणि तुझ्या मनात कितीही कोलाहल झाला तरीही तुझा संयम तू काही सुटू दिला नाही आणि मला खरंच खूप कौतुक वाटतं अगं तुझं. अगं सून म्हणून नाही तर प्रत्येक नात्यामध्ये तू अगदी अव्वल आहेस आणि हे तू प्रूव्ह केलंस. मग आता नंदिनी हसते आणि म्हणते, आई बस झालं ना आता, माझं कौतुक करणं पुरे करा. अहो खरं कौतुक तर तुमचं व्हायला हवं. या सगळ्या प्रसंगामध्ये तुम्ही माझ्यासोबत अगदी खंबीरपणे उभ्या होतात आणि म्हणून तर या अडचणींवर मी मात करू शकले आणि जीवासुद्धा प्रत्येक क्षणाला माझी ताकद बनून उभे राहिले. मग आता मानिनी लगेचच कौतुक करू लागते आणि म्हणते, जीवामध्ये तर एवढे बदल झाले आहेत ना नंदिनी, आणि हे सगळे बदल ना फक्त तुझ्यामुळे झालेत हा. अगं आज जर मी माझ्या जीवाला बघितलं ना तर मला असं वाटतं हा माझाच जीवा आहे ना नक्की. आता अशीच तू कायम त्याच्यासोबत राहा असं मानिनी म्हणते आणि मग ते ग्लास ठेवण्यासाठी किचनमध्ये जाते. तेव्हा नंदिनी आता धक्क्यानेच एकदम शांत होते, कारण आता मानिनीने तिला सांगितलेलं असतं की कायम सोबत राहा, परंतु सहा महिन्यांमध्ये तर आमचा डिवोर्स होणार. त्यानंतर मानिनी आता लिस्टमध्ये चेक करत असते काय सामान राहिलं आणि काय नाही. तेव्हा पार्थ तेथे आवरून येतो आणि म्हणतो, आई सॉरी हा, मला उठायला जरा उशीरच झाला. तेव्हा आता मानिनी म्हणते, काही हरकत नाही, अरे नंदिनीने मला सांगितलं की तुम्ही रात्रभर डेकोरेशन करत बसला होतात. तेव्हा तो म्हणतो, हो ना. मग आता ती विचारते, काव्य कुठे आहे रे? तेव्हा काव्यसुद्धा रात्रभर रिव्हिजन करत बसल्या आणि अजून आवरतायत असं मानिनीला आता पार्थ सांगतो. तेव्हा बाबा आणि जीवा कुठे आहे मला दिसत नाहीत असं लगेचच पार्थ विचारतो. मग आता मानिनी म्हणते, अरे ते गेले सुद्धा गणपती आणायला. त्यावेळी पार्थ विचारतो, काय गेले सुद्धा, म्हणजे मला खरंच सणासुदीच्या दिवशीच उठायला उशीर झाला. मग आता त्यालाच त्याचं गिल्टी फील होत असतं, म्हणून आता मानिनी म्हणते, अरे बाळा जाऊ दे, तू दरवर्षी जात असतोच ना तसा गणपती बाप्पा आणायला, आणि तशी गुणी आहेत माझी मुलं असं ती त्याचं गाल पकडत म्हणते. तेव्हा पार्थ म्हणतो, कसं आहे ना, आमची आई खूप समंजस आहे, त्यामुळे आईची मुलं सुद्धा गुणीच असणार. मग आता मानिनी म्हणते, म्हणजे आईचं कौतुक वाटतंय तर मुलाला. मग आता पुढे ती म्हणते, मला तर असं वाटलं होतं की बायका आल्यापासून मुलं बदलतील आणि बायकांचंच कौतुक करतील. पार्थ म्हणतो, अरे वा वा, म्हणजे मानिनी देशमुख तुम्ही बोलल्याच हा टिपिकल सासूसारखं, पण मला वाटलं नव्हतं अशा टिपिकल सासू तुम्ही कधी व्हाल म्हणून. तेव्हा मानिनी विचारते, टिपिकल सासवांसारखं म्हणजे नक्की काय रे? त्यावेळी पार्थ म्हणतो, उगीचच असं सुनांना बडबड करत राहायची आणि उगीचच त्यांना टोमणे मारायचे, उगीचच त्यांच्या चुका काढायच्या आणि कुरगोडी करायच्या, हे असं ठरवून सुद्धा तू करू शकत नाही हा कधी. मग आता मानिनी म्हणते, असं काही नाही हा, माझं एकदा डोकं सटकू दे, मग मी कशी बोलते तुला माहिती आहे ना. तेव्हा पार्थ मात्र आता हसतो. मग मानिनी म्हणते, तुला आठवतंय पार्थ, मग आता काव्याने जशा प्रकारे केक कोंबला होता वसुआत्ताच्या तोंडात तेव्हा केवढी चिडली होती मी काव्यावर, आणि नंदिनीच्या बाबतीत तर मी खरंच खूप वाईट वागले अरे. तेव्हा पार्थ म्हणतो, आई तुला जाणीव आहे ना की तू वाईट वागलीस म्हटल्यावर तुझ्यामध्ये चांगुलपणा हा आहेच. तेव्हा मानिनी विचारते, काय रे आज कौतुक जास्त होते असं वाटत नाही का तुला, बस बरं इकडे जरा, असं म्हणून दोघेही आता तेथे बसतात. आणि आता मला तर असं वाटतंय की तुला आईकडून काहीतरी हवंय. तेव्हा पार्थ म्हणतो, न मागता एवढं काही आतापर्यंत दिलंय, आता आणखी काय मागू सांग बरं, फक्त आमच्या आईचं जरा कौतुक करतोय बस एवढंच. आणि खरं तर सासू म्हणून ना जरा जास्तच कौतुक केलं पाहिजे. तेव्हा मानिनी म्हणते, तुला खरं सांगू का, माझ्याहीपेक्षा मला जास्त कौतुक ना माझ्या सुनांचं वाटतं, कारण पार्थ त्या दोघीही त्यांचं घर सोडून ना आपल्याकडे आल्यात आणि आपल्या घरामध्ये काय काय घडून गेलंय, त्यांना काय काय सोसावं लागलंय, पण तरीही नंदिनी आणि काव्य या दोघींनी कधीही असा धीर खचू दिला नाही, कारण त्या दोघी एकमेकींसाठी आपल्या घरासाठी अगदीच भक्कमपणे नेहमी उभ्या असतात. अर्थात तुम्ही दोघे सुद्धा नवरे म्हणून आपापल्या बायकांसाठी खूप काही करता आणि एखाद्या नात्यासाठी अजून काय हवं असतं, हो की नाही, असं म्हणून आता ती पार्थचं खूप कौतुक करत असते. जसं माझ्या सुनांबरोबर मैत्री व्हावी त्याप्रकारे मी प्रयत्न सुद्धा केले, तसंच तुम्ही दोघांनी सुद्धा आपापल्या बायकांबरोबर मैत्री व्हावी यासाठी खूप प्रयत्न केले आहेत आणि तुझे प्रयत्न तर मी बघितलेच आहेत ना. पण पार्थ तुला सांगू का, अरे सुरुवातीच्या काळात ना मला खरंच खूप म्हणजे खूप भीती वाटायची. असं वाटायचं की तुझ्या आणि काव्याच्या नात्याचं नक्की काय होणार आहे. सारखेच असे विचार मनात यायचे, काव्या चिडून बॅग भरून तिच्या घरी माहेरी निघून जाईल का, आणि ती जर चिडली तर तुमच्यातलं नातंच तोडून टाकेल का, असे एक ना अनेक विचार माझ्या मनात यायचे आणि त्याच विचाराने ना मला तेव्हा त्रास सुद्धा व्हायचा. आणि तू प्रयत्न केलेस आणि त्याच प्रयत्नांमुळे खरी काव्या ही बाहेर काढलीस. अरे तिने केलेली ती चिडचिड आणि तिने वापरलेले ते वाकडे शब्द अक्षरशः तू फुलासारखे झेललेस. अरे तुझी ही धडपड तिला समजली असणार आहे पार्थ, कारण ती आज एवढी छान वागतीये ना आणि अगदी प्रेमाने सुद्धा वागतीये सगळ्यांबरोबर. अरे या वसुआत्याच्या प्रकरणामध्ये जेव्हा नंदिनीला सांगितलं होतं की आमच्या रूममध्ये यायचं नाही तुझ्या बाबांनी, तेव्हा मात्र काव्याने किती छान सपोर्ट केला. नंदिनी ताईची बाजू घेऊन कुणालाही न दुखवता तिने अक्षरशः मला भरवलं. नकळत का होईना तिच्या तोंडातून आई असा शब्द आला आणि काव्या ज्या प्रकारे आपल्या नंदिनीला पाठिंबा देते ना, खरंच त्यावरून असं वाटतं दोघींचं बॉन्डिंग खूप छान आहे. आणि अजून एक सांगू, वसु आत्याचं पितळ उघड पडण्यासाठी तुम्ही चौघे ज्या प्रकारे एकत्र आलात ते सगळं पाहून ना तुमच्या नात्याची वीण अगदी घट्ट होत चालली आहे. मला खरंच तुमच्या चौघांचा ना खूप अभिमान वाटतो बाळा. आणि आपल्या पाठीमागे बाप्पाचे आशीर्वाद आहेत, नाहीतर अशी संकटं आल्यानंतर माणसं दूर होताना मी खूपदा बघितली आहेत. तेव्हा पार्थ म्हणतो, नाती जपणं हे सगळं काही तुमच्याकडूनच शिकलोय आई आम्ही. आणि खरं सांगू, आम्ही जे काही वागलो ना ते फक्त आणि फक्त तुमच्या संस्कारातूनच. माझ्या वतीने आमचं नातं हे अतूट राहण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणारच आहे. मग मानिनी म्हणते, तूच कशाला बाळा, काव्यसुद्धा प्रयत्न करेलच. मला पूर्णपणे खात्री आहे तुमच्या दोघांमधलं नातं अजून अजून घट्ट होईल आणि तुम्ही ना कायम असं एकत्रच असणार आहात. मग आता पार्थला खूप वाईट वाटतं, त्याचे डोळे पाणवतात, कारण त्याला आता आठवतं की कशा प्रकारे आम्ही सहा महिन्यानंतर डिवोर्स घेणार आहोत. ते सगळेच प्रसंग आता त्याच्या नजरेसमोरून जातात. तर दुसरीकडे ही रम्या लादी पुसत असते आणि वसूसुद्धा. तेव्हा ती आता वैतागते आणि म्हणते, आई अगं बघ ना काय अवस्था झाली आपली, दरवर्षी गणपतीत मामा तुला विचारल्याशिवाय काही करत नव्हता आणि आता बघ ना काय करतोय आपण दोघीही. तेव्हा वसू म्हणते, घराचे वासे फिरल्यासारखं वाटते. तेव्हा आता लगेचच रम्या म्हणते, आई वासे नाही चक्र फिरले आहेत चक्र. अगं मला तर असं वाटतंय ना आयुष्यभर या घरामध्ये दासी बनून राहावं लागतं की काय. तेव्हा आता वसू म्हणते, रम्या वेडी आहेस का तू? अगं मी ना या घरची मालकीण आहे मालकीण, आणि त्यांनी आपल्याला कितीही दासी बनवण्याचा प्रयत्न केला ना तरीही जन्मभर असं काही दासी बनून राहायचं नाहीये आपण. तेव्हा रम्या विचारते, हो का, मग काय करणार आहेस ग तू आई?
हे बघ, तुझा हक्क आहे या घरावर असं म्हणते, मामाचा अन तुझा समान हक्क आहे असं म्हणतेय, तर मग आपण असं दासी बनून का राहतोय या घरामध्ये, मला तेच कळत नाहीये. तेव्हा वसू म्हणते, कारण आपल्याकडून एवढी मोठी घोडचूक झाली आहे ना रम्या, त्या घोडचुकीला घरातील कोणीही माफ करणार नाही आता. आणि तसंही हे घर माझं जरी असेल ना तरीही मी कुणालाही घराबाहेर काढू शकत नाही, कारण यामुळे ना आपलीच बदनामी होईल, त्यामुळे जरा संयम ठेवायला शिक. तेव्हा रम्या म्हणते, आई असं काहीतरी कर ना जेणेकरून या सगळ्यातून आपली सुटका होईल. तेव्हा वसू म्हणते, हो हो रम्या, अगं जरा धीर धर ना प्लीज. ते अगं त्या लोकांना आपल्याशिवाय गणपती बाप्पा अगदी धुमधडाक्यात साजरा करण्याची खुमखुमी आली आहे ना, आता यांची हीच खुमखुमी मी उतरवणार, आपल्या डोळ्यामध्ये पाणी आणून यांना आनंद साजरा करायचा आहे. मला खात्री आहे रम्या, या गणपतीमध्ये ना नक्कीच काहीतरी विघ्न येणार असं वसू म्हणते. इकडे पार्थच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा मानिनी विचारते, काय झालं बाळा? तो म्हणतो, काही नाही गं, तू आत्ता जे काही बोललीस ना त्यामुळे नात्याचा प्रवास आठवला आणि मग ते पाणी आलं. मग आता ती समजावते, बाळा नको काळजी करू, सगळं होईल ठीक, आणि मला माझ्या दोन्ही सुनांच्या आणि लेकांच्या डोळ्यात पाणी पाहायचंच नाही, असे दुःखाचे अश्रू तर नाहीच नाही, दिसलेच तर ते आनंदाश्रूच असले पाहिजे आणि बाप्पाकडे मी हेच मागणं मागणार. तेव्हा पार्थ आता खुश होतो आणि मानिनीला मिठी मारतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये नंदिनी आणि जीवा हे दोघेही बाप्पाची आनंद निवासमध्ये प्राणप्रतिष्ठा करतात. तेव्हा तेथे कोणीतरी एक माणूस येतो आणि तो सुद्धा आरती घेतो. तेव्हा जीवा आणि नंदिनी त्याच्याकडे बघत राहतात. इकडे घरातील सगळ्यांची आरती झालेली असते. पार्थ आणि काव्या दोघेही आता सगळ्यांनाच आरती देणार असतात. तेवढ्यातच एक बाई आता तेथे येते. मग मानिनी विचारते, कोण आहेत ह्या? तेव्हा त्या बाईच म्हणतात, सांगू का मी नक्की आहे कोण? तेव्हा आता पार्थ आणि काव्या पुन्हा एकमेकांकडे पाहतात. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
साजरा करायला नको, त्यात तुला बाहेर जायचंय म्हणजे कमाल झाली बाई. तुम्हाला पटतंय का हो?
काय मला तर अजिबात पटत नाहीये.
सॉरी बाबा, आई, ठीक आहे, तुम्ही म्हणत असाल तर मी नाही जाणार आनंद निवासला. पण काय आहे ना, दरवर्षी तिथल्या गणेशोत्सवात सगळं काही मीच करते आणि आता या वर्षी मी नाही गेले तर मग त्यांचा उत्साह मावळेल अगदीच. खरं तर आनंद निवास जेव्हा सुरू झाला ना तेव्हा गणपती बसवतच नव्हतो आपण तिथे. पण एक दिवस आनंद निवास मधल्याच एका छोट्या मुलाने आनंद निवासच्या बाहेर गणपतीची मिरवणूक बघितली आणि खूप वेळ तो त्या बाप्पाच्या मूर्तीकडे बघत होता. लोकांना असाच आनंद शोधायला लागतो सगळीकडे, कारण आपल्याकडे तशी फॅमिली नाहीये ना त्यांची. त्यांची फॅमिली म्हणजे आम्हीच आहोत सगळे. खूप सवय झाली आहे त्यांना माझी. खरं तर मलाही त्यांची खूप सवय झाली आहे. आणि गणेशोत्सवात तर आनंद निवासचा फार चेहरा मोहराच बदलून टाकतात सगळी मंडळी, खूप खुश असतात आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितला ना की मला पण खूप छान वाटतं. माझे सगळे प्रॉब्लेम्स, सगळे टेन्शन, सगळं काही विसरून जायला होतं अशा वेळी. म्हणजे बाप्पाचा आशीर्वाद तर असतोच आपल्या पाठीशी काय. गणेशोत्सवात जर मी गेले नाही तर खरंच त्यांचा उत्साह मावळेल. म्हणून मी विचारायला आले की मी यावेळी गेले तर चालेल ना?
ठीक आहे ठीक आहे, हरकत नाही. मी मी नाही जाणार.
थांब, निघालीस कुठे? जा असं म्हणाले का मी?
नाही, सॉरी, काही काम होतं काय?
म्हणजे काम असेल तरच थांब म्हणते मी.
नाही, तसं नाही. आई, काय झालंय? तुम्ही असं का बोलताय माझ्याशी?
कारण आजपासून ती तुझी आई नाहीये, ती तुझी सासू आहे, मानिनी सासू.
म्हणजे
म्हणजे इथून पुढे मला विचारल्याशिवाय या घरातलं पान सुद्धा येणार नाहीये. आनंद निवासला जाऊ का असं विचारण्याची तू आज हिंमत केली आहेस, पण यापुढे काहीही बोलताना जरा विचार कर नंदिनी. आणि एक गोष्ट लक्षात ठेव नंदिनी, आता आणि इथून पुढेही तू फक्त आणि फक्त याच घराच्या गणपतीचा विचार करणार आहे, करणार आहे, करणार आहे, करणार आहे.
बात बात हे मेलोड्रामा. सुनेचा चेहरा बघ कसा झालाय तो. आता रडेल ती, रडेल ती आता. बात बात बात.
नाही, मी
अगं, गंमत केली का नंदिनी थोडी?
काय, तुम्ही, मी खरंच घाबरले होते आई.
Sorry sorry. हे बघ नंदिनी, तुला जर का अशी जुन्या काळातली खाष्ट सासू मिळाली असती तर तिने असंच केलं असतं ना.
नक्कीच नक्कीच.
पण तुला माहितीये ना मी असं करणार नाही. किती उशीर लावतायत बघितलं ना.
अहो वहिनी.
काय भाऊजी आवरत असतील म्हणजे मुलींचा सगळ्यांचा नखरा करून झाला, यांचा आवरून झालं नाही, वेळेवर यायला नको. बरं दरवर्षीच आहे की नाही, गणपती मुहूर्तावर घरी यायला हवे का?
काल रात्रभर इथे डेकोरेशन सुरू होतं, मग उशीर झाला असेल, मे बी झोपले असतील.
हरकत नाही. तुला सांगू का नंदिनी, खरंच मला असं झालंय ना, कधी एकदा माझ्या दोन्ही सुना बाप्पाचं स्वागत करतायत आणि बाप्पा इथे विराजमान होतायत.
अरे बापरे आई, केवढी एक्साइटमेंट आहे.
अगं हो, मग लग्नानंतरचा तुम्हा दोघींचाही पहिला गणपती आहे ना या घरातला. तुम्ही दोघींनीही छान आराधा दोघींसारख्या गोड सुना मिळाल्या. एक शांत सुस्वभावी आणि दुसरी टगी आहे, सगळ्यांना पुरून उरणारी. <laughs> पण खरंच ग, खरंच मी भाग्यवान आहे. तुम्हा दोघींसारख्या गोड मुली ज्या घरात जन्माला येतात ना, ते आई वडील आणि आमच्यासारख्या सासवा, आम्ही लकी होत.
आई, आई काय अवस्था झाली आपली. दरवर्षी गणपतीत किती मान असायचा आपल्याला. मामा तुला विचारल्याशिवाय एकही गोष्ट करायचा नाही. आणि आता बघ, कोणी ढुंकूनही बघत नाही आपल्याकडे.
घराचे वासे फिरल्यासारखं झालंय.
वासे नाही, चक्राच्या चक्र फिरली आहेत आपल्या विरोधात. आता तर असं वाटायला लागले ना की आयुष्यभर याच घरात दासे बनून राबावं लागणार आपल्याला.
वेडी आहेस का तू रम्या? मी या घरची मालकीण आहे. त्यांनी आपल्याला कितीही दासी बनवण्याचा प्रयत्न केला असेल ना, तरी जन्मभर काही दासी बनवून राहायचं नाहीये आपण.
हो, मग काय करणार आहेस ग तू आई? हं? मुळात तू जर मालक आहेस, तुझा आणि मामाचा समान हक्क आहे, तर आपण असे मोलकरणीसारखे राबतोय का?
कारण आपल्याकडून अशी घोडचूक झाली ना रम्या, की ज्या घोडचुकीला घरातली कुठलीही व्यक्ती कधीच माफ करणार नाही.
आणि हे जरी माझं घर असलं ना, मी जरी मालकी असले ना, तरी मी त्यांना या घराबाहेर काढू शकत नाही, कारण तसं केलं तर बदनामी आपलीच होईल. त्यामुळे थोडा संयम ठेव.
मला नाही झेपत आहे ग हे सगळं. आई, असं काहीतरी कर जेणेकरून आपली लवकर यातून सुटका होईल.
हो हो रम्या, जरा धीर धर ना. त्याची ही कुमकुमी मी कशी उतरवते ना ते बघच. आपल्या डोळ्यामध्ये पाणी आणून यांना या घरामध्ये आनंदी आनंद साजरा करायचा आहे ना, मी ते होऊ देणार नाही. मला खात्री आहे रम्या, या गणपतीमध्ये नक्की काहीतरी विघ्न येणार.
पार्थ, काय झालं? डोळ्यात का पाणी आलं? दोन्ही मुलांच्या सुनांच्या काय झालं? डोळ्यात का पाणी आलं? काय झालं?
अगं तू आता जे काय बोललीस, आमच्या नात्याचा प्रवास आठवला का, म्हणून डोळ्यात पाणी आलं.
तू काळजी करू, सगळं नीट होईल. हं? आणि मला ना माझ्या दोन्ही मुलांच्या सुनांच्या डोळ्यांमध्ये हे असे दुःखाचे अश्रू बघायचेच नाही. दिसलेच तर ते आनंद अश्रूच असले पाहिजे. आणि बाप्पाकडे हेच मागणं मागणार आहे मी.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. पार्थदादा, तुम्हाला भेटायला बघा कोण आलंय.
कोण आहेत ह्या? मी सांगू?